नमस्कार, मी दीपक पाटील. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण मुद्रांक शुल्काचा परतावा आपण कसा मिळवू शकतो याबाबत चर्चा करणार आहोत. मुद्रांक शुल्क परतावा म्हणजे नेमकं काय? तर मित्र हो, आपण जेव्हा कुठली मालमत्ता विकत घेतो, फ्लॅट, जमीन, सदनिका कुठली, तर तेव्हा शासनाचा पाच टक्के मुद्रांक शुल्क त्याच्यावर आपल्याला अदा करावं लागते आणि त्याच्यावर एक टक्का स्थानिक स्वराज्य संस्था किंवा एल बी टी आणि झेड पी म्हणजे जिल्हा परिषद किंवा शहराप्रमाणे मेट्रो, तर असे विविध कर त्याच्यावर असतात. तर त्यातील पाच टक्के मुद्रांक शुल्काचा परतावा आपणास महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमाच्या विविध तरतूद अन्वये प्राप्त करून घेता येईल. हा मुद्रांक शुल्क परतावा कशा प्रकारे करावा या विषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर मुद्रांक परतावा आपल्याला भेटेल कधी? जेव्हा आपल्याकडनं एका चलन घेतलं आणि त्या चलनामध्ये दोनदा नावं चुकलेत तुमची काही किंवा दुबार झालं, म्हणजे कधी कधी आपल्या अकाउंटमधून दोनदा रकमा जातात, एकदा आपण एक लावू शकतो आणि दुसरं मग एक्स्ट्रा होतं, असे अनेक विषय असतात. किंवा आपण फ्लॅट घेतला, सदनिका घेतली, तो करार आपण रद्द केला काही कारणाने, जसं तुम्हाला ताब्यात भेटला नाही किंवा बँकेकडनं कर्ज भेटलं नाही, आर्थिक अडचण इत्यादी कारणांमुळे तो आपल्याला रद्द करावा लागतो. आपण पाच वर्षाच्या आत त्याला रद्द करू शकता आणि त्या रद्द केल्याच्या तारखेपासून एक वर्षाच्या आत आपण मुद्रांक शुल्क परताव्यासाठी अर्ज करायचा. तर मित्र, अर्ज कुठे करायचा? तर हा अर्ज आपल्याला मुद्रांक जिल्हाधिकारी आपल्या जिल्ह्याच्या त्या कार्यक्षेत्रात करावा लागेल आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रथम करून त्यानंतर ऑफलाईन म्हणजे कागदपत्रांसह आपल्याला अर्ज करावा लागेल. तर ही झाली आपल्या मुद्रांक शुल्क मिळवण्याविषयी कार्यपद्धती. परताव्याची जी अर्ज आहे त्याच्यासोबत काय काय जोडायचं आपल्याला ते मी शॉर्टमध्ये आपण जाणून घेऊया. तर विविध नमुन्यातील अर्ज असतो परताव्याचा, तो आपल्याला द्यायचा. नंतर मूळ करारनामा असेल, रद्दलेख असेल, मूळ चलन असेल किंवा बँकेचा तपशील असेल इत्यादी जी जी कागदपत्र आवश्यक आहेत ती आपण जोडणे आवश्यक आहे. तर या याला वेळ किती आहे, कधीपर्यंत आपण करू शकतो? तर आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला चलन घेतल्याच्या एक वर्षाच्या आत आणि जर तो नोंदणीकृत असेल तर पाच वर्षाच्या आत तुम्ही त्याला रद्द करणं आवश्यक आहे आणि रद्द केल्यानंतर एका वर्षाच्या आत तुम्ही परताव्यासाठी अर्ज करणं बंधनकारक आहे. मित्र, अशा पद्धतीनं आपण जर पूर्ण प्रक्रिया करून आमच्या मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज सादर केला तर नक्कीच आपल्या मेहनतीचे जे मुद्रांक शुल्क आपण भरलेलं आहे आणि आपण अडचणीच्या वेळेस आपला काही मोठा प्रश्न निर्माण झाला, करार रद्द झाला, तर आपल्याला आपल्या आयुष्यातली महत्त्वाची आयुष्याची कमाई आपल्याला परत भेटू शकते. तर नक्की आपण आपल्या मुद्रांक जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात यासाठी संपर्क करावा. आपल्याला मुद्रांक शुल्क वेळेत परत देण्यात येईल. जय हिंद.